सार्वजनिक गणेशोत्सव 2024च्या गणेशोत्सव यशस्वी व्हावा, शांततेत व्हावा यासाठी आज या ठिकाणी अलंकार हॉलमध्ये पोलीस विभागाच्या वतीने बैठक आयोजित केली होती. यामध्ये विविध मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी काही आपलं म्हणणं मांडलं आणि त्याला उत्तर देत असताना यामध्ये एक दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. प्रामुख्यानं मागणी सर्वांची अशी होती की विसर्जन मिरवणुकीच्या वेळेला 12ला साऊंड सिस्टीम बंद केल्यानंतर पुढे आम्हाला पारंपरिक वाद्याला परवानगी द्यावी. कायद्यामध्ये ती तरतूद तपासून मला वाटतंय या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, हे मोठ्या धूमधामपणे साजरे करावे, त्या कायद्यातली तरतूद समजून याविषयी आपल्याला निर्णय घ्यावा लागेल अशा सूचना मी दिलेल्या आहेत. घरगुती गणपती विसर्जनचा जो विषय होता सहाव्या दिवशीचा, रात्री 10पर्यंत त्याला परवानगी होती, ती आता 12पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर गणेशोत्सवामध्ये गेल्या काही दिवसात जर कोल्हापूरचा एकंदरीत विचार केला तर ज्या काही दंगली वगैरे घडत आहेत या धर्तीवर सर्वांनी, सर्व धर्मियांनी हातात हात घालून हे गणेशोत्सव साजरा करावा, यामध्ये शांतता कुठला भंग होऊ नये याची काळजी घ्यावी, अशा प्रकारचे देखील या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. बाकी छोट्या मोठ्या गोष्टी आहेत या सर्व होऊन जातील आणि या वर्षीचा गणेशोत्सव अतिशय चांगल्या रीतीने पार पडेल याची मला खात्री आहे. म्हणजे आपल्या सर्वांनाच माहित आहे कोल्हापूरचा गणराया अवॉर्ड हा एक गणराया अवॉर्डमध्ये एक चांगलं कोल्हापूरचे सगळे मंडळं, तालीम संस्था त्यामध्ये सहभागी व्हायची आणि एक चांगलं स्वरूप त्याला यायचं. समाज प्रबोधनापर्यंत त्या ठिकाणी देखावे असायचे, शिस्तबद्ध मिरवणुकीला बक्षिसं असायची, अनेक गोष्टी त्यामध्ये गणराया अवॉर्डच्या माध्यमातून आपण पोलीस खात्याच्या माध्यमातून देत होतो. ते आपल्या कोविड नंतर बंद झालं होतं. पण मी आज या ठिकाणी मागणी केली आणि सन्माननीय ॲडिशनल SP ज्यांच्याकडे आज SP पदाचा चार्ज आहे काटमोडे साहेब यांनी ती त्वरित मान्य केली आणि त्याबद्दल मी सर्वच पोलीस दलाचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो. काही वेळा दोन मंडळांमध्ये जो वाद होतो त्यासाठी त्या दोन मंडळांमध्ये 5-6 गणपतीमध्ये गॅप ठेवावा अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, जेणेकरून ही कोल्हापुरातली मंडळ तालीम संस्था या फार मोठ्या आहेत, 500-500 हजार हजार कार्यकर्ते त्या ठिकाणी असतात. मग अशा वेळेला जर वाद त्या ठिकाणी झाला तर संपूर्ण गणेशोत्सवाच्या मिरवणुकीवर त्याचा परिणाम होतो, त्यामध्ये गॅप राहावा अशी या ठिकाणी मी सूचना दिली.